नमस्कार, मी शुभमराज, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहुयात ही विशेष बातमी. गुराब, गलबत, पाल यासह मराठा इतिहासातील नौकांचा इतिहास शिवजयंतीनिमित्त फुलेवाडी रिंग रोडवरील कार्याई तरुण मंडळाच्या वतीने उलगडण्यात आला. मंडळाच्या वतीने प्रबोधनात्मक शिवजयंती साजरी करत नवा आदर्श घालून दिला आहे. यंदा मराठा स्वराज्याचे आरमार हा देखावा करण्यात आलाय. त्याचबरोबर मराठा स्वराज्याचे आरमार हे ऐतिहासिक प्रदर्शनही ठेवण्यात आलंय. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी महिलांची तर प्रचंड उपस्थिती होती. त्याच पद्धतीनं मंडळाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या देखाव्यांमध्ये मराठा पद्धतीचे साठ फुटी जहाज आणण्यात आलं होतं. मराठा पद्धतीचं साठ फुटी जहाज आणण्यात आलंय. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे यांची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. मराठा आरमाराविषयीची माहिती देण्यासाठी गौरवशाली मराठा आरमार दहा जहाजांची प्रतिकृती ठेवण्यात आली असून गुराब, गलबत, पाल या युद्धनौकांसह छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी समुद्रातील उभारणी केलेल्या किल्ल्यांची माहिती या प्रदर्शनात ठेवण्यात आली आहे. भारतीय नौदलातील I N S Visakhapatnam आणि I N S Vikrant या जहाजांच्या प्रतिकृती, भारतामध्ये सर्वात जास्त काळ सत्ता उपभोगणारे युरोपीय म्हणजेच पोर्तुगीज, या पोर्तुगीज लोकांनी वापरलेले जहाजाच्या प्रतिकृती, भारताच्या अथांग समुद्रात ब्रिटिश आरमाराची अनेक जहाजं होती. ती ब्रिटिश जहाजं नक्की कशी होती या प्रदर्शनात ती पाहता आली. सातारा जिल्ह्यातील शिवप्रेमी कुमार गुरव यांच्यामार्फत हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यावेळी अक्षय राणे, सुरेश अर्जुनगी, राहुल जाधव, विजय देसाई, अनिकेत चव्हाण यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.